कितीही दमदाटी केली तरी लोक आता बधत नाहीत. आंतुर्ली गावातच झालं होतं ना. किती दमदाटी केली तरी लोक आता बधत नाहीत. बघतोस तुला बघूनच घेतो, स्वाभिमानाला काही खपत नाही. किती दमदाटी केली तरी लोक आता बधत नाहीत. बघतोस तुला बघून घेतो, स्वाभिमानाला काही खपत नाही. वस्तू चोरली रंग बदलला, वस्तू चोरली रंग बदलला, तरी चोरी काही लपत नाही. स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते पटत नाही. स्वार्थासाठी बाप बदलला तर जनतेला ते पटत नाही. घड्याळ जरी चोरलं तुम्ही, घड्याळ जरी चोरलं तुम्ही, तरी वेळ मात्र आमचीच आहे. जाकीट घाला नाहीतर योजना काढा, हवा फक्त पवार साहेबांची आहे, हवा फक्त पवार साहेबांची आहे.